मित्रांनो, काल आपण काय केलेलं की आपण सिमेंटचं जे बनवलेलं होतं पाण्यासाठी, का पाणी मुरू नये याच्यासाठी आपण सिमेंटनं एक बनवलेली लेअर, आणि आपण याला नंतर कलरसुद्धा करणार आहोत जेणेकरून पाणी पण निळं दिसेल. आणि जर आपण वासोटा बनवतो तर पाणी पण समोर पाहिजे, कारण सेम वासोट्याला आपल्याकडे पण कसं असतं, बोटीनं आपण पलीकडे जातो, अशीच थीम असणार ही पण. आणि आत्ता बघा हे एवढं काम आपण कंप्लीट केलेलं आहे. आणि मित्रांनो हे बघा, तुम्हाला लोक किल्ल्याची तारीफ करताना दिसतील. आणि खरं सांगायचं म्हणजे स्ट्रक्चर खूप खास बनलं मित्रांनो, म्हणजे वाटलं नव्हतं एवढं भारी बनेल, पण खूप मस्त नियोजन झालं. मित्रांनो, आपले शनिवार रविवारचे दिवस असे जातात, फुल कामात जातात, कारण आपलं हॉटेल सरपंचवाडा आहे, तर आपल्याला दिवसभर इथं काम करायला लागतं आणि नाईटला थोडाफार वेळ भेटतो तो आपण थोडाफार किल्ल्यासाठी देतो. आता जज दिवाळी पण चालू होणार आहे आणि वासोटा किल्लासुद्धा चालू होणार आहे, त्यामुळे भरपूर आम्हाला कामं असतात मित्रांनो. मित्रांनो, ह्या प्लेसचं नाव आहे बामनोली कसबे. साताऱ्यातील 40 किलोमीटरच्या अंतरावर हे आपलं गाव आहे आणि इथंच आहे आपलं हॉटेल सरपंचवाडा आणि इथंच बघायला भेटेल आपण बनवणारा वासोटा किल्ला. संध्याकाळ झाली आणि काम संपलं, मग काय करायचं, आता आपण किल्ला बांधणीला चालू करणार होतो. आणि मित्रांनो, आपण काम चालू केलेलं पायऱ्यांचं, तुम्ही बघाल इथं आपण काम चालू करतो. बऱ्यापैकी इथपर्यंत करायला भरपूर वेळ लागणार आहे, डिटेलिंगचं काम असलं की भरपूर टाईम लागतो. सिमेंट तरी कालवलो आहे आपण, बघू अजून काय काय टाईम किती लागतोय प्रत्येक वेळेला. मित्रांनो, आपण बघा ह्या छोट्याशा पायऱ्या बनवल्यात किल्ल्यावर जाण्यासाठी, आणि हा व्ह्यू तुम्हाला कसा वाटतोय किल्ल्याचा. आपण किल्ल्याच्या पायऱ्या बांधणीला लागतो. आपण रायगड बनवणारा हिरोजी इंदुलकर तरी नाही, पण छत्रपतींचा एक छोटासा मावळा आहोत. आणि मित्रांनो, एक एक पायरी बनवायला खरंच खूप वेळ लागतोय आणि ते काम खरं म्हणजे सिमेंटचं सुद्धा आहे, त्यामुळे भरपूर त्याला डिटेलिंग आहे. दिवाळीत शिवाजी महाराजांचे किल्ले बनवण्याचं मुख्य कारण म्हणजे महाराजांच्या शौर्याचा आणि पराक्रमाचा सन्मान करणे. लहान असताना शिवाजी महाराज आपल्या मित्रांसोबत मातीचे किल्ले बनवून युद्ध खेळत असत. या परंपरेचे स्मरण म्हणून दिवाळीत मातीचे किल्ले बनविले जातात. ही प्रथा महाराष्ट्रभर प्रचलित असून मराठ्यांच्या इतिहासाची आणि संस्कृतीची ओळख जतन करण्याचा हा एक मार्ग आहे.
टी ब्रेक झालेला आहे आणि ह्या पायऱ्या बघा तुम्ही, हां 2 मिनटं, ह्या पायऱ्या बघा आपण अशा बनवलेल्या आहेत. आणि हा श्री आहे, हा श्री बघा आत्ताच मटेरियल कालवायला आलाय. आणि श्री थापी दाखव आपली, ही थापी नाही आमचं <laughs> भात करायचं उलटा नाही, आणि यालाच आम्ही थापी बनवले मी मिक्स करायला. आणि तुम्ही विचार करत असाल की आपण सिमेंटचं काम हातानं का करतोय, कारण आपण हे जे काम केले नदीचं ते शेवटी करवमध्ये, त्यामुळे ते हातानं प्रॉपर आपल्याला शेप देता येत होता. आणि हे बारकं काम असल्यामुळं हे सुद्धा आपल्याला हातानंच करायला लागणार आहे. इथं थापी वापरून काय उपयोग नाही, हे काय मोठं काम नाही. संपूर्ण रात्र होते आणि आता आपण हॅलोजनच्याच प्रकाशामध्ये सगळं काम करणार होतो. आता आपलं काम चालू झालं होतं की बुरुजाचं एक काम आपण कंप्लीट केलेलं होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता आपण किल्ल्यावर छोट्या छोट्या भिंती बांधायला चालू केलं होतं. आणि तुम्ही बघत असाल हा बुरुज आपण कसा बनवला आहे. मित्रांनो, शनिवार रविवार भरपूर काम झाल्यामुळं मला तर भरपूर चक्कर येत होती, सारखी सारखी चक्कर येत होती आणि खरंच खूप थकवा आलेला होता. पण दिवस पण थोडे राहिले होते किल्ल्याला आणि दिवाळी जवळ होती, त्यामुळं आपल्याला काम लवकर करणं गरजेचं होतं. मित्रांनो, आपला यूट्यूब चॅनल ग्रो करायला आपल्याला भरपूर मेहनत घ्यायला लागणार आहे आणि तेच मी सध्या आता करतो आहे. आणि भरपूर मेहनत असते मित्रांनो एखादा व्लॉग बनवायला, कारण शूटिंग असेल, एडिटिंग असेल आणि व्हॉइस ओव्हर असेल, भरपूर काही गोष्टी करायला लागतात मित्रांनो. मित्रांनो, किल्ला बनवताना छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार कायम आपल्यासोबत असले पाहिजेत, तेव्हाच किल्ला खूप सुंदर आणि देखणा बनणार आहे. त्याचबरोबर आपण भरपूर मेहनत करतोय. दिवसा आपण हॉटेलची कामं करून रात्री आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यासाठी आपण वेळ देत आहे. या गोष्टीचं समाधान खरंच खूप वेगळं आहे. खूप वेळ झाला आहे आणि खरंच दिवसभर पण काम केलं आपण आणि थोडा थकवा आला, चक्कर आल्यागत वाटलं, थोडं आपण एनर्जी ड्रिंक घेतलं आणि आत्ता हे बघा आपण हे काम केले. बुरुज आपण एक बनवलं आहे, म्हणजे एक स्ट्रक्चर बनवलं आहे आणि मी उद्या तुम्हाला दाखवेल प्रॉपर. आणि हे बघा, आपण सकाळी पायऱ्या बनवल्या होत्या आणि आत्ता आपण जराशा भिंती चालू केल्यात काम. इकडे सुद्धा एक दुसरा बुरुज आहे हा वाला, हा पण आपण करू उद्या व्यवस्थित त्याला. इथपर्यंतचं काम तुम्हाला कसं वाटलं हे तुम्ही कमेंटमध्ये पण लिहू शकता. आणि मित्रांनो, हे करायला भरपूर मेहनत लागते आणि नाही आपल्याकडं मनुष्यबळ आहे की आपण ग्रुपमध्ये बनवला किल्ला. मला एकट्याला भरपूर मेहनत करायला लागते इथं.
मित्रांनो, आजच्यासाठी एवढं खूप आहे. आपण खूप सारं काय काय बनवले, अजून भरपूर काही बनवायचं आहे. म्हणजे आता तुम्हाला हा किल्ला प्रॉपर शेपमध्ये येताना दिसतोय आणि खरंच अजून डिटेलिंग्स वगैरे केलं अजून खूप मस्त दिसणार आहे आपला किल्ला. पण मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघत जा, जेणेकरून तुम्हाला एक लिंक लागेल. आणि असा पण लास्टला पण व्हिडिओ बनवू की पहिल्यापासून आपण किल्ला कसा बनवू. थोडे थोडे व्हिडिओ आपल्याकडे आहेत ऑलरेडी पहिले लॉगचे, ते आपण एकत्र करून संपूर्ण एक लॉग परत एकदा तयार करू. पण माझा एकच हेतू आहे की एवढी मेहनत केली तर व्हिडिओ एकच कशासाठी, आपण प्रत्येक गोष्ट करतोय त्याचा एक लॉग बनतोय वेगळा. आणि हेच मस्त आहे की सगळ्या गोष्टी बघा तुम्ही व्यवस्थित. आणि हा किल्ला खूपच भारी बनणार आहे याची गॅरंटी मी देतो. हे हात बघा माझे, सिमेंटने अशी भिंत वगैरे बनवून असे हात होते. आणि दुसरा पण हात दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, मेहनत भरपूर आहे, फक्त सपोर्ट करणारे पाहिजेत, भरपूर मजा येईल. आणि हा एक बुरुज तर बघा आपला, अजून तरी आहे वर्किंग प्रोसेस आहे, अजून होणार आहे सगळं काम व्यवस्थित. अजून भरपूर काम आहे मित्रांनो. आत्ता असं बऱ्यापैकी झालेलं आहे काम, म्हणजे आपण किल्ल्याचं असं म्हणू की 40% काम झालेलं आहे आत्ता तरी. आणि मित्रांनो, एवढं काम झालं, आपण नाईटला एवढं केलेलं, म्हणजे नाईटपेक्षा दिवसा बघा कसा व्ह्यू वाटतोय. आणि आपण बुरुज मी कसं बनवलं की आपण गोल शेप यावा यासाठी काय केलं, काल रात्री आपण बरणी घेतली, ही तुम्ही बघाल बरणी, आत्ता सिमेंट ओतलं आहे आणि मध्ये एक गॅप राहावा म्हणून आपण हे एक लावलं आहे. पण हे सुकल्यानंतर आपण हे काढून टाकू, जेणेकरून आपल्याला प्रॉपर एक शेप येईल.
त्यानंतर आपण दुसऱ्या पण बुरुजाला लावलेली बरणी कापून टाकली आणि नंतर येणार होता तो आपल्या बुरुजाचा आकाराचा शेप होता. मित्रांनो, ह्या व्लॉगमध्ये आपण भिंती, पायऱ्या आणि गेटसुद्धा बनवले आहेत. तुम्हाला हे पायऱ्या, गेट आणि भिंती कशा वाटल्या हे तुम्ही कमेंट करा आणि पुढच्या व्लॉगसाठी नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा. चला तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय शंभूराजे.